आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पंढरपूर मंदिरापर्यंत भाविकांच्या पालखी यात्रेला सुरक्षित आणि सोयीस्कर बनवण्यासाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग सुसज्ज केला गेला आहे.
पंढरपूर मंदिरापर्यंत भाविकांच्या पालखी यात्रेला सुरक्षित आणि सोयीस्कर बनवण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग सुसज्ज केला गेला आहे. या रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी भाविकांच्या पालख्यांसाठी विशेष पादचारी मार्ग सुद्धा तयार करण्यात आले आहेत, जे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचे एक महत्त्वाचे प्रतीक आहेत. आणि हे शक्य झाले आमच्या संवेदनशील देवा भाऊंमुळे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.